लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एकनाथी भागवत राष्ट्रीय ग्रंथाला झाले 451 वर्ष पूर्ण. पैठण येथील एकनाथी भागवत जयंती उत्साहात साजरी. दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण येथील भूमिपुत्र संत एकनाथ महाराजांनी धर्माचार्यांच्या आग्रहामुळे काशी क्षेत्री श्रीमती भागवताच्या एका स्कंधावर प्राकृतमधून भगवान श्रीकृष्णानं उद्धवाला जो उपदेश केला त्या संदर्भातील जवळपास 18,000 ओव्यांचा अतिउत्तम ग्रंथ शालिवाहन शके 1495 म्हणजेच इसवी सन 1573 मध्ये लिहून पूर्ण केला. ग्रंथ काशीकरांना खूपच आवडला. धर्माचार्यांनी एकनाथ महाराजांचा जय जयकार करून आनंद उत्सव साजरा करून धर्मन्यायपीठानं या ग्रंथाला एकनाथी भागवत या नावानं संबोधून ग्रंथ अंबरमध्ये ठेवून हत्तीवरून मिरवणूक काढून एकनाथ महाराजांवर पुष्पवृष्टी करून एकनाथांचा श्रेष्ठ संत म्हणून गौरव केला. या राष्ट्रीय ग्रंथाला शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर कार्तिकी एकादशीच्या पौर्णिमेच्या शुभ पर्वावर 451 वर्ष पूर्ण झाल्यामुळे श्री संत एकनाथ महाराज संस्थान वारकरी फड व एकनाथ महाराज भक्त मंडळाच्या वतीनं पैठणच्या बाहेरील नाथ समाधी मंदिरात एकनाथी भागवत ग्रंथाची पूजा पुरोहित चंद्रशेखर उपाध्ये, रवींद्र साळजोशी, उत्तम शेवणकर यांच्या मंत्रघोषात संत महंत व मान्यवरांच्या हस्ते पार पडली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूळ.